सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली असून सर्वच पक्षात इच्छुकांची संख्या वाढू लागली आहे. भाजपमध्ये तर इच्छुकांची रांग दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. भाजपमध्ये शहरातील 3 आमदार, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर इच्छुकांनी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे यापैकी कोणाला जास्त अधिकार मिळणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली आहे. दरम्यान शहरातील प्रभाग रचनेमुळेही उमेदवारांच्या निवडीची गुंतागुंत वाढली आहे. प्रभाग क्रमांक 22 मधील काही भाग सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात येत असून तेथे आमदार देवेंद्र कोठे यांचा प्रभाव आहे. तर उर्वरित भाग सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघात समाविष्ट असून त्याचे प्रतिनिधित्व आमदार सुभाष देशमुख करतात. या दोन्ही मतदारसंघातील वाढत्या इच्छुकांमुळे उमेदवारी निश्चित करण्याचा अधिकार नेमका कोणाकडे राहणार याची उत्सुकता वाढली आहे. पण पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून या प्रश्नावर तोडगा काढला जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत.